नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर बी एड कॅप प्रोसेस संदर्भात आता शाळांची ॲडमिशन मुदत वीस तारखेपर्यंत देण्यात आली होती. आता पुढील कॅप राऊंड आणि ऑप्शन फॉर्म आजच्या दिवसामध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी पोर्टलवरती आता कॉलेजनुसार किती जागा रिक्त आहे तर याचा तपशील उपलब्ध झाला आहे. तर यासाठी check allotment status, check allotment या टॅबवर तुम्ही पाहू शकता की करंट वेकन्सी रिपोर्ट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही युनिव्हर्सिटी निवडू शकता. सिलेक्ट कॉलेजमध्ये तुम्हाला कॉलेजचं नाव घ्यायचं आहे. कॉलेजचं नाव घेतल्यानंतर शो वेकन्सी या टॅबवर क्लिक करायचे आहे. तुम्हाला तम-, तुम्हाला संपूर्ण कॉलेजच्या रिक्त वेकन्सी किती आहेत, कॅटेगरीनुसार याची संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुमच्या कॉलेजनुसार किती जागा रिक्त आहेत याची तुम्हाला माहिती घेता येईल. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर लवकरच पुढचा जो कॅप राऊंड आहे याचे ऑप्शन फॉर्म सुरू होणार आहेत. ऑप्शन फॉर्म सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.